नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. मी अंबरनाथ शहरातील आणि अंबरनाथ शहराच्या परिसरातील सर्व जी गावं आहेत, खेडेगावं आहेत, वस्त्या आहेत आणि अंबरनाथ शहराच्या बाजूची जी दोन महानगर आहेत, दोन तीन महानगर, ज्याच्यामध्ये कल्याण आहे, डोंबिवली आहे, उल्हासनगर, बदलापूर, वांगणी हा सगळा हरिपालन पट्ट्याचा भाग, येथील सर्व शिवराय, फुले, शाहू आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो एक अत्यंत प्रागतिक विचारांचा वर्ग आहे जनतेचा, जो धर्मनिरपेक्ष आहे, त्यांना आवाहन करतो की तेरा आणि चौदा तारखेला अंबरनाथ नगरपालिकेच्या समोरील जे पटांगण आहे, ज्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, तिथे या दोन दिवशी तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिलला अत्यंत भव्य प्रमाणामध्ये सर्वसमावेशक असा एक अत्यंत प्रेरणादायी असा बाबासाहेबांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव हा साजरा होतोय, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनतेची भागीदारी असते. हा बाबासाहेबांची जयंतीचा हा जो कार्यक्रम आहे हा इव्हेंट नाही, हा हे एक वैचारिक आंदोलन आहे. एकोणीसशे शहाऐंशी पासून अंबरनाथ शहरामध्ये संयुक्त जयंतीच्या माध्यमातून हा भव्य महोत्सव साजरा केला जातोय आणि हे त्याचं चाळीसावं दैदिप्यमान असं वर्ष आहे. आपल्या देशामधली जी काय सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक जी काही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, याच्यामध्ये एकूण लोकशाहीच संकटात आलेली आहे, संविधान संकटात आलेलं आहे आणि हे संविधानाचं अमृत महोत्सव असं वर्ष आहे, पंच्याहत्तरावं वर्ष आहे. हा देश स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, धर्मनिरपेक्षतेच्या पायावर उभा करण्याचा सगळा अथक प्रयत्न बाबासाहेबांनी केलेला आहे.
आणि आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे. त्यामुळं बाबासाहेबांची जयंती हा बाबासाहेबांच्या विचारांचा जागर असतो, संविधानाच्या मूल्यांचा जागर असतो. आणि अंबरनाथमध्ये केवळ मनोरंजनाच्या कार्यक्रमाच्या पातळीवरती हा साजरा होत नाही, इथं फार मोठ्या प्रमाणामध्ये व्यापक असं वैचारिक प्रबोधन होत असतं. जे दोन कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत, म्हणजे तेरा एप्रिलला सात वाजता एक वेगळ्याच प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्याच्यात मनोरंजन तर आहेच, पण प्रबोधन अत्यंत प्रभावी आहे. असं कवन नावाचं एक आंबेडकर एक ऑपेरा, पहिल्यांदाच बाबासाहेबांच्या विचारावर एक ऑपेरा साजरा केला जातोय आणि अत्यंत गुणी आणि तरुण अशी मुलं, अशी कलावंत तो भव्य असा ऑपेरा तेरा एप्रिलला साजरा करणार आहे. आणि चौदा एप्रिलला रात्री नऊ वाजता सम्राट अशोकाच्या जीवनावर देवानंद प्रिय अशोक नावाचं एक महानाट्य, ज्याच्यामध्ये चाळीसपेक्षा जास्त कलावंत आहेत आणि त्याचा जो रंगमंच आहे तो अत्यंत भव्य आहे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये साजरा केला जातो आहे. दिवसा जवळजवळ चार वाजल्यापासून किंवा पाच वाजल्याच्या दरम्यान अंबरनाथ शहराच्या पश्चिमेकडून आणि पूर्वेकडून दोन्हीकडून यावर्षी मात्र अत्यंत विक्रमी अशी एकजुटीची मिरवणूक निघणार आहे आणि या मिरवणुकीत आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आहे आणि संविधान संवर्धनाच्या लढाईचा एक भाग म्हणून, आंदोलनाचा भाग म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करायची आहे आणि धर्मांध जात्यंध शक्तीने दाखवून द्यायचं आहे की हा देश कधीही जात्यंध आणि धर्मांध शक्तींचा होऊ शकत नाही. हा देश छत्रपती शिवरायांचा, फुलेंचा, शाहूंचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचाच राहणार आहे हे दाखवण्यासाठी आपण जयंती करतोय. तुम्ही सगळेजण त्याच्या सामील व्हा.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.